तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. आजचा व्हिडिओ पण थोडासा कॉमेडी टाईपच आहे बरं का, तुम्हाला सांगते. म्हणजे कसं ना, माणसांचं काय सांगावं कसं सांगावं काय कळत नाही. एखादी गोष्ट त्यांना सापडली ना घरामध्ये किंवा कपाटामध्ये तर त्यांना ते सिरियसच वाटतं. जसं की यांचं मागच्या वेळेस पण कानातले बघितले, हा ते त्यांना वाटलं सोन्याचे आहेत. त्यांना आपण जेवतोड म्हटलं अहो नकली नकली, तेव्हा त्यांना म्हणजे वाटलं अरे हा. आणि बघा ते कानातले पण मी काढून ठेवलेत बरं का. आणि आता कपाट उचकताना त्यांना आणखी एक गोष्ट सापडली, <coughs> तर ती सापडलेली आहे मला, लक्ष्मी हार सापडलाय बरं का. आता तुम्हाला सांगू का, मागच्या वर्षी आम्ही गेलतो बघा, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला गेलतो, आम्हाला बोलवलं होतं. तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला ती म्हणजे दिलं होतं ते गिफ्ट म्हणून. तर ते असं आहे की ते खरंच सोन्यासारखं दिसतं. कुणी पण त्याच्या म्हणजे खरंच वाटेल अरे खरंच सोन्याचं आहे का काय, कुणी पण हे होऊन जाईल, विश्वास बसणार नाही. कुणाला वाटेल सोन्याचंच आहे, कारण एवढं वर्ष झालं अजून त्याचा कलर पण नाही गेला, काहीच नाही गेलं, आणि एवढं सुंदर वाटतंय ना लक्ष्मी हार. तसंच त्यांना गैरसमज झाला. आणि मी नेमकं हे काय ठेवलेले ह्या वस्तू कपाटामध्ये, तिजोरीमध्ये ठेवलेल्या आहेत. म्हणजे कपाट नाही का, कारण वरती असल्यावर घाण होतं, त्याच्यामुळं कपाटातच ठेवते मी ह्या वस्तू. तर <clears throat> तुम्हाला दाखवते. आणि त्यांना असं वाटतं हिने कपाटात ठेवलेत म्हणजे ह्या सोन्याचेच असणार, ही नक्की सोन्याचेच असणार आहे, आणि हिच्याकडे एवढे पैसे कुठून आले करायला, असं होऊन जातं. तर आता व्हिडिओतून दाखवण्याचा मुद्दा असा की तुम्हाला तर माहिती असतं सोनं कसं नकली कसं, यात फरक जाणवत असतो तुम्हाला. पण हे खरंच सुंदर सोन्याचं दिसतंय, तुम्हाला सांगते, तुम्हाला पण विश्वास बसणार नाही. तर तुम्हाला दाखवते बघा, हे दिसतंय का सोन्याचं असल्यावानी. आणि साडीवर तर घातलं ना तुम्हाला खरंच सांगते एकदमच छान असं उठून दिसतं, खरंच सोन्याचं असल्यासारखं. आता का या लक्ष्मी हार बोलते, चैन असल्यावानीच वाटते बघा, चैन असल्यावानी वाटती आणि एकदमच छान आहे बघा ही. तुम्ही तुम्हाला ठुशी पण तुम्हाला ठुशी पण दाखवली ना, ती एक ठुशी बघा, ती पण सोन्याच्या. असं व्हिडिओ काढायला लागल्यानंतर ह्याचे नाटके चालू असतात बरं का. ह्या पुरींचं लय आवड आहे, जर मी काय घेतली एखादी गोष्ट की लगेच घेतलीच हातामध्ये, त्यांना काय वाटतं काय माहिती लगेच, आहे का नाही. तोडू नको नाही तर बुकीत टेंगू देईल. कशी बघा ती, देऊ बुकीत टेंगू देऊ, दे इकडे चल.
तर असं आहे, पण ते खरंच सोन्याचं असल्यासारखं वाटतं बरं का. असं वाटतं खरोखरचं सोन्याचं आहे. ठुशी पण तुम्ही दा बघितली ना तर असं वाटायला अरे खरंच सोन्याची आहे का काय नकली. एखाद्या वेळेस बघा कधी कधी आपण नकली जरी घेतलं ना ते सोनं पण त्याच्या पुढं फिक्कं वाटतं. <coughs> दे अगं दे, अगं दे, अगं दे दे दे. तर चला आता मला ही घाण सवय लागली खरं तर, म्हणजे हे बघण्यासारखं नसतं बरं का, सवयच म्हणावं लागेल. तर पण त्याला लत पण म्हणता येईल. आता कोणी बघतं का नाही माहीत नाही, पण एखादं म्हणजे सी आय डी म्हणा किंवा काय क्राईम पेट्रोल म्हणा. तर आता मला क्राईम पेट्रोल बघायची सवय लागली. कधीच मी बघितलं नाही बरं का, पण एक स्टोरी आवडली मला आणि त्याचं लास्ट काय होईल काय होईल ते बघण्यात मी एवढी मग्न झाले की पुढचं काय होईल पुढचं काय होईल असं झालं. आणि आता दुसरा एपिसोड लावला आहे. तर हे म्हणजे हे बघणं योग्य नाही बरं का, मला अजिबात नाही आवडत हे बघणं, कारण की त्यातूनच माणूस आजकाल जसं काय घडतंय समाजामध्ये तर हे सगळं बघूनच घडतंय. आणि खरंच हे खरंच बघितले नाही पाहिजे, पण मी पण बघते. <coughs> प्रांजलसमोर तर बघत <coughs> नाही. प्रिशा आहे, तिला लहान आहे अजून, तिला नाही कळत, पण हे बघणं चुकीचं आहे. पण आता आता हे लागलंय, हा भाग लागलाय, आता याचा पुढचं मला एवढाच बघणार आहे, नंतर नाही बघणार बरं का मी. कुणा कुणाला आवडतं क्राईम पेट्रोल बघायला? मला क्राईम पेट्रोल एक आवडायचं बरं का, मला तुम्हाला सांगायचं लग्नाच्या अगोदर बघायची, मी आता बघत नाही. आणि हे कसं फॅमिलीमध्ये बघण्यासारखं हा शो नाही क्राईम पेट्रोल वगैरे म्हणा, पण मला अगोदर हे आवडायचं बघा, सी आय डी एक बघायला खूप आवडायचं मला. सी आय डी की आता कोणी म्हणजे ते केसावरनं पण शोध लावायचे नाही का, कुणी खून केलाय कसा केलाय, तर मला ते बघायला आवडायचं. <coughs> शोध मोहीम. तर चला जाऊ द्या, मी अशीच बडबड बडबड करत राहील. आता प्रिशाला झोपेचं टायमिंग झालंय आणि मला बनवायचं आहे खिचडी भात. आता इकडे इकडं कपाट, ही प्रिशा काय करती उघडच ठेवते सगळं कपाट. कोणी कपाट उघडं ठेवलं? कपाट आवरायचंय मला. आपला मोबाईल पण बघा ब्लर दिसायला लागले आता, इकडं आले की ब्लर दिसतोय, उजेडातच चांगलं दिसतंय. यांना म्हटलं आता घ्या, मला म्हटलं आयफोन एखादा अर्धा, आता कसलं काय कधी घेतील काय माहीत नाही. चला आवडते पटापटा भात बनवायच्या खिचडी. प्रिशा भात खायचा खिचडी कुठं ठेवलं ते गळ्यातलं? असं हा रूम कुठे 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 तर तिथं पडले ते बघ तिथं.
तर काल मला एक कमेंट आली बरं का, की रुपाली असं असं बोलते म्हटले नाही का, तर मी हे बोलली होती खरं की खोटं हा ऑप्शन आता, कारण तिच्या आयडीवर कमेंट आली की रुपाली असं असं बोलते की ते जेवायला वगैरे देत नाही. तर मी बोलले होते खरं की खोटं, आईंना तसं वाटतं की प्रीती जेवायला म्हणजे खेळ असं वेगवेगळं बनवत नाही, तर बनवते, पण कसं असतं कधी कधी माणसाला कंटाळा येतो, कधी कधी म्हणजे नाही का थकून येतो, पण ती बनवते. सण असेल खीरपुरी किंवा असं सण तिने आतापर्यंत नाही बरं का असं केलं, पुरणपोळी जरी नाही ना बनवली तरी ती खीरपुरी बनवती, कारण फोनवर सांगते ना आज खीरपुरी बनवली वगैरे. तर चला लय बडबड केली ना, मला खोकला येतो आणि <clears throat> तरी लय फरक पडला बरं का मला. मी तुम्हाला माहिती ना आता बोलताना मला नाही का एवढं खोकला येत नाही. प्रिशाला पण पाजलं मध, काळी मिरी आणि लवंग आणि हे सर्व मिक्स करून पावडर करून पिले ना तर माझ्या खोकल्याला जरा आराम पडला. माझ्या बोलण्यावर वाटत असेल आता मी असा कॅमेरा घेतला की मला खोकला चालू व्हायचा, आता थोडासा आराम पडला खरंच. म्हणजे घरगुती जे उपाय असतात ना, आता काय होतं सांगू का, मुलांना आपण जास्त औषधे देऊ शकत नाही. खोकल्यावर हे कसे घरगुती उपाय केले पाहिजे, कारण त्या औषधावर ते लिहिलेलंच असतं. तुम्ही प्रमाणाच्या बाहेर म्हणजे कोणतं पण औषध देताना लिमिटमध्ये द्या, कारण लिव्हरचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर ताप आल्यावर काय म्हणजे आलंच अचानक आपण देऊ शकतो एखाद्या वेळेस, पण जे घरगुती खोकल्या सर्दीवरती जे उपाय आहेत ते खरंच घरगुती केले पाहिजे. औषधापेक्षा घरगुती उपचार खरंच भारी. प्रिशाला पण लगेच फरक पडला, लगेच लगेच.
मला नको.
काय थांब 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 देते तुला,
नको मला.
पित नाही बरं का, पण तिला बळजबरी पाजावं लागतं. तर चला आता वाजले तीन, अजून भात बनवायचा आहे, नाश्ता के.
मला नको डाळ भात.
हा
डाळ भात नको.
<laughs> डाळ भात नाही आवडत अहो तिला, डाळ भात अजिबात खात नाही तिला ना, चपाती भाजी आवडती, ऐका नाही. <coughs> चला बाय बाय.